बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, तर मंत्री उदय सामंत आणि पंकजा मुंडे या आंदोलनाला भेट देणार आहेत. बच्चू कडू सायंकाळी महत्त्वाची घोषणा देखील करणार आहेत. त्यामुळे त्या नेमके काय घोषणा करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Prahar संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. तर काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंची भेट घेतली होती आणि आता त्यानंतर आज उद्योगमंत्री उदय सामंत आणि पंकजा मुंडे देखील यावेळी बच्चू कडूंची भेट घेणार आहेत. त्यानंतर बच्चू कडू एक मोठी घोषणा करणार असल्याची माहिती आहे. बच्चू कडू यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. त्याचबरोबर शेतमालाला MSP वर 20% अनुदान देण्यात यावं. दिव्यांग आणि विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन द्यावं. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांना समान निकष असावा. मेंढपाळ मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण असावं. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य करण्यात यावं.